जरी जाता आळंदीला निरोप माझा घेऊन जा. देवासाठी रडायला जाऊ एकदा. फार जास्त शिकलेलो नाही मी, पण मला जी सेवा केली ना ती निर्मळ अंतःकरणातून केली. परिणाम काय झाला, आज महाराष्ट्र करती घेतो. काय मला लोक नाव ठेवत असतील एका दिवस, पण नाव सुद्धा प्रेमाने ठेवतात, हे तितकंच महत्वाचं आहे. काय भगवंत कधी कधी काय देऊन ते सांगता येत नाही. बापूंना काहीतरी वेगळीच गोष्ट दिलेली आहे. आमच्या यांच्याकडे जो नजाकचा बाज आहे ना वाजवण्याचा, यांना काही वेगळा दिलाय. आमच्या शत्रुघ्न महाराजला एकदा वेगळाच बाज दिलाय, भरत अण्णाला वेगळाच बाज दिलाय, तसा माऊलीने माझ्याकडे एक वेगळाच बाज दिला. मला येत काही नाही, पण लोक तरी सुद्धा त्या बाजावरती प्रेम करतात, त्या आवाजावरती प्रेम करतात. ही फक्त त्याची कृपा आहे. पण ती कशामुळे घडते, ती केवळ केवळ आपण शुद्ध अंतःकरण जी सेवा करतो त्याच्यामुळे घडते. आणि म्हणून माऊलीने काय माहिती मला माहित नाही, बापूंनी सांगितलं आता म्हणून बोलतो मी. कोई जाये वृंदावन मेरा पैगाम ले जाना, ही गीत ऐकत होतो वृंदावनचं. ते लोक गाणं चालू आहेत आणि माझ्या भगवान परमात्म्याकडे पाहून त्या लोकांच्या डोळ्यामध्ये धारा चालू आहेत. मी खूप ऐकलं. त्यावेळेस माझा नेमका अपघात झाला बापू. मी ते गाणं गाडीत लावायचो, माझ्या डोळ्याला धारा राहायच्या. माझं मी तुम्हाला मोठे पण सांगत नाहीये, पण भाव सांगतोय. धारा राहायच्या, ते गाणं रात्रंदिवस ऐकायचं. आणि माझी एक खुबी आहे, एखादी गोष्ट मला आवडली ती जोपर्यंत माझं मन विटत नाही ना तोपर्यंत मी त्याला ऐकतच राहतो. एवढं ऐकलं एवढं ऐकलं, अशी कृपा झाली. रात्री तीन वाजता मला माऊलींचे शब्द आठवले आणि माऊलींच्या शब्दातनं ती रचना बाहेर पडली. आणि ती रचना बाहेर पडली तर त्या रचनेने एवढी कृपा केली की खऱ्या अर्थानं आज ती रचना ऐकायसाठी लोक माझे कीर्तन ठेवायलेत. मला काय येतं माहित नाही, पण लोक म्हणतात बाकी काही नका का सांगे ना, यानं एवढं तरी गाऊन दाखवलं तरी भरपूर झालं. काय. आणि ती रचना, हा भाव माझ्या मनातला माऊलीस माझ्या देऊनी जा. हा भाव माझ्या अंतरीचा माऊलीस माझ्या देऊनी जा.
माऊली, मी तुझी वारी करतो, पण माझं आता वय झालंय, माझं शरीर चालत नाहीये, माझे हात चालत नाहीत, माझे पाय चालत नाहीत. आणि म्हणून खऱ्या अर्थानं माझ्या सोबत जे येणारे मित्र आहेत ना, त्या मित्रांना खऱ्या अर्थानं मी माझ्या माझ्या हातून त्यांच्या हाता हातातनं मी निरोप पाठवते. माऊली, मला समजून घ्या बरं, माझं येणं होत नाही आता.
जरी जाता आळंदीला निरोप माझा घेऊन जा.
देवासाठी रडायला जाऊ एकदा, फार आनंद मिळतो बरं.
जरी जाता आळंदीला निरोप माझा घेऊन जा. जरी जाता आळंदीला निरोप माझा घेऊन जा. हा भाव माझ्या मनातला, हा भाव माझ्या अंतरीचा, माऊलीस माझ्या देऊन जा. जरी जाता आळंदीला निरोप माझा घेऊन जा. जरी जाता आळंदीला निरोप माझा घेऊन जा. जरी जाता आळंदीला निरोप माझा
घेऊन जा. जरी जाता आळंदीला निरोप माझा
जाता घेऊन जा.
माऊली, मी जर नाही आलो ना, माझं येणं होत नाही माऊली, आणि येणं होत नाही ना माऊली, मला समजून घ्या बरं का तुम्ही.
मी नाही आलो आळंदीला, मी नाही आलो आळंदीला, तुम्ही मजला समजून घ्या. हा देह पडला धरणीवरी, हा देह पडला धरणीवरी, तरी हातात माझ्या ज्ञानेश्वरी. हा भाव माझ्या मनातला, हा भाव माझ्या अंतरीचा, माऊलीस माझ्या घेऊन जा. जरी जाता आळंदीला निरोप माझा घेऊन जा.
जरी जाता आळंदीला निरोप माझा घेऊन जा.
हो माझी माऊली,
जरी जाता आळंदीला निरोप माझा घेऊन जा.
माऊली, माऊली, माझी माऊली,
जरी जाता आळंदीला निरोप माझा घेऊन जा.
हरी माऊली, ज्ञानराजा
जरी जाता आळंदीला निरोप माझा घेऊन जा.
माझ्या माय बाबा, माऊली माऊली रे माय बाबा.
जरी जाता आळंदीला निरोप माझा घेऊन जा.
आ
जरी जाता आळंदीला निरोप माझा घेऊन जा.
निरोप माझा घेऊन जा.